जे मेन मुद्दे आहे, आध्यात्मिक कार्य सोडून दुसराच काहीतरी मुद्दा मांडून म्हणजे कीर्तनाचा कुठेतरी बाजार केला असं सुद्धा बरेच जण म्हणतात.
आता गर्दी पाहायला मिळेल, परंतु दर्दी त्यातले बोटावर मोजणे एवढेच आहेत. मार्गदावनी गेले आधी दयानिधी संतती, तेनीची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे खाई. की भक्ती ज्ञानविरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती व्यवहाराव्या. की बा तुम्हाला 5,000 आम्ही वाढून देतो, तुम्ही आम्हाला तारीख द्या. आणि मग पैसा आता कोणाला नको वाटतो, पैसा लोक घेतात, कीर्तनकार मंडळी घेतात, हा जो लोकांचा अपवाद आहे. परंतु निव्वळ तुमचा प्रपंच चालवण्यासाठी किंवा तुम्ही स्वतःची प्रॉपर्टी कमवण्यासाठी जर घेत असाल तर हे मात्र योग्य नाही. मोठा मोठा म्हणजे समाजाने काय केलं, ज्याचं मानधन मोठं त्याप्रमाणे कीर्तनकार मोठा किंवा छोटा हे तुम्ही बिदागीनं जर ठरवत असाल तर आपल्यापेक्षाही ऐक्य साधलेलं आहे असे भरपूर कीर्तनकार आहेत. मग का ते मोठे नाहीत का, की त्यांनी जातीचा भेद संप्रदायानं कधी केलाच नाही, संपूर्ण जाती खंडन केले आहेत. ज्ञानोबाराय वर्णन करतात तर तुम्ही नक्कीच जातीच्या चौकटीत आहात, पण संप्रदायामध्ये तुम्ही प्रवेश केला, पवित्र तुळशीची गळ्यात माळ घातली की आपल्या समाजाचेच महाराज आपण बोलू, आपल्याच पाहुण्यातले महाराज आपण बोलू, पण हे फार दिवस टिकत नसतं हे. आणि त्याचं कारण असं आहे की अग्नी आणि तूप हे समोरासमोर आलं की ते कुठेतरी पगळत असतं. पाणी पिना छानके आणि गुरु करणा पहिचानके असा मन आहे. आता आमचे जुने बरेचसे कीर्तनकार म्हणतात विनोदाचार्य ही पदवी काही महाराज मंडळी लावतात, महाराज मंडळी नाहीत लावत.
प्रश्न असा आहे की काही लोक म्हणतात की काही महाराज लोक फक्त जे मेन मुद्दे आहे, आध्यात्मिक कार्य सोडून दुसराच काहीतरी मुद्दा मांडून म्हणजे कीर्तनाचा कुठेतरी बाजार केला असं सुद्धा बरेच जण म्हणतात.
हां, तर बरेच जे व्यक्ती कीर्तनाविषयी बोलतात हे त्या बोलणाऱ्या व्यक्तीचंही काही चुकत नाही, कारण काही कीर्तनाचं हे गादीच अशी आहे, नारदाची गादी अशी आहे, ही एक पवित्र गादी आहे आणि त्या गादीवरती आचारसंहिता पूर्वीच्या संतांनी लावून दिलेल्या आहेत. मार्गदावनी गेले आधी दयानिधी संतती, तेनीची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. तर ही जे नारदाची गादी, ह्या नारदाच्या गादीवर काही आचारसंहिता लावून दिलेल्या आहेत की भक्ती ज्ञानविरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती व्यवहाराव्या. आणि या गोष्टीलाच अनुसरून आपण जर विषय दुसरा जर या गादीवरती मांडला तर नक्कीच लोक आपल्याला बोलतील आणि तो लोकांचा हक्क आहे. म्हणून मला असं वाटतं की या गादीवर तरी महाराजांनी अभंगाविषयीच बोलावं, जेणेकरून आपल्यावरती लोक अपवाद घेणार नाहीत. आणि लोक ज्या अर्थी बोलत आहेत त्या अर्थी बऱ्याचशा लोकांनी म्हणजे जुन्या काळापासून कीर्तन ऐकत आलेली कीर्तनाची मर्यादा हे आपल्यापेक्षा वक्त्यापेक्षा श्रोते मंडळीला जास्त माहीत असल्याकारणाने लोक आपल्याला दोष देतात. तर मला असं वाटतं की लोकांना दोष आपल्याला देतात याविषयी आपण काहीतरी नाराज होण्यापेक्षा आपण विषयच असा मांडावा की लोकांनी आपल्यावरती रुसू नये किंवा लोकांनी आपल्यावरती कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेऊ नये, कारण ही पवित्र अशी नारदाची गादी आहे.
मग याच माध्यमातून आता जर आपण पाहिलं तर काही महाराज हे मोठ्या प्रमाणात फीस घेतात, मोठ्या प्रमाणात पैसे घेतात. मग बरेच जण त्याच्यावर कमेंट करतात, टीका करतात की बाबा तुम्ही एवढे मोठे महाराज आहात, समाज प्रबोधन करता, जनजागृतीचं काम करता, मग एवढे मोठे पैसे कशासाठी घेता, असं काही जणांचं म्हणणं आहे आणि ते टीका करतात.
बरोबर. हे पहा, आता वास्तविक पाहता संप्रदायामध्ये खरं बोलायचं म्हटलं तर पैसा घेऊच नाही मुळात, असं तुकोबारायांचं म्हणणं आहे. असे अनेक अभंग आहेत, बरेचसे कीर्तनकार त्या अभंग घेणारही नाहीत, त्यात माझ्यासह सर्वच आले. परंतु त्यात एक मधला मार्ग आहे ज्याला दान हा शब्द वापरलेला आहे शास्त्रामध्ये. तर दान हा शब्द मुळात कशामुळे आला, तर ज्याच्याकडे धन आहे त्यांना धन द्यायचं आणि ज्याच्याकडे ज्ञान आहे त्यांना ज्ञान वाटत राहायचं. म्हणजे ज्ञानाचा विक्रा करू नये, ज्ञान देऊ नये आणि ज्ञानाची किंमतही होत नाही. परंतु तुम्हाला जाणे येण्यासाठी जो खर्च लागतो, गाडीचं भाडं असेल, हे तुम्हाला घ्यायला काहीच हरकत नाही, याला शास्त्राने सुद्धा घ्यायला तुम्हाला परवानगी दिलेली आहे. असे बरेचसे कीर्तनकार आहेत की ते ठरवत नाहीत, जेवढं दिलं यजमानाने तेवढं आनंदाने स्वीकार करतात आणि त्यात आपलं येणं जाणं असेल ती उपजीविका भागतात. परंतु हल्ली हल्ली आता काही कीर्तनकाराचे फीस वाढलेले आहेत, पण त्यात कीर्तनकाराचे गुन्हा आहे असं म्हणता येणार नाही, कारण समाज त्यांच्या पाठीमागं लागलेला आहे. समाजाने त्यांना काय केलेलं आहे की बा तुम्हाला 5,000 आम्ही वाढवून देतो, तुम्ही आम्हाला तारीख द्या. आणि मग पैसा आता कोणाला नको वाटतो, मग प्रत्येकजण काय करतो, 5,000 जर वाढून मिळत असेल तर यायला हरकत नाही. वास्तविक पाहता यांनीही त्यांची मर्यादा सोडू नये आणि समाजानंही जे खरे कीर्तनकार आहेत की जे पैशाच्या पाठीमागं लागलेले नाहीत, आपलं ज्ञान आणि आपली परंपरा, आपल्या गुरुची परंपरा जे अखंडपणे चालवतात, अशा खऱ्या कीर्तनकाराकडे जर समाज त्या ठिकाणी आकर्षण जर झाला तर मला वाटतं हा कुठंतरी आळा बसेल या गोष्टीला. परंतु पैसा लोक घेतात, कीर्तनकार मंडळी घेतात, हा जो लोकांचा अपवाद आहे. तर मुळात हे कीर्तनकार काही तुमच्या पाठीमागं लागले नाहीत मला पैसा द्या म्हणण्यासाठी, आपणच त्यांना प्रवृत्त करतो, आमच्या गावाला तुम्ही या, आम्ही तुम्हाला इतका पैसा देऊ वगैरे वगैरे असेल. पहिली गोष्ट तर समाजाने असं त्यांना पैशासाठी आमिष दाखवू नये. तारीख बसत असेल किंवा आपल्याला झेपत असेल असेच कीर्तनकार समाजानेही घ्यावं. आपण अगोदर आपणच बोलवायचं, आपणच पैसे जास्त द्यायचे आणि आपणच त्याबद्दल बोलायचं, हे मला मनाला न पटण्यासारखी गोष्ट आहे. आणि कीर्तनकाराला सुद्धा एक मर्यादा कुठेतरी असायला पाहिजे की वाजवीपेक्षा जास्त तुम्हाला गाडीचा खर्च आहे, तुम्हाला प्रपंच असेल, प्रारब्धाच्या कर्माच्या गतीने म्हणा, तुम्हाला जर उपजीविका त्यावरती असेल की कीर्तन केल्याशिवाय किंवा भजन केल्याशिवाय तुम्हाला उपजीविका भागणार नाही, अशा कीर्तनकारांना तुम्हाला लागेल तेवढा प्रपंचासाठी पैसा अवश्य घ्या, परंतु त्याचाही अतिरेक होता कामा नये. अति सर्वत्र वर्जित शास्त्र सांगतं. म्हणून कीर्तनाचा पैसा जर जास्त झाला तर तो नक्कीच अधोगतीकडे न्यायला आपल्याला बळी पडेल. किंवा तोच कीर्तनाचा पैसा जर धार्मिक कार्य, आता भरपूर महाराज मंडळी आमचे धार्मिक कार्यासाठी सुद्धा उपयोग करतात. कोणी मंदिर बांधतं, कोणी अनाथ आश्रम त्या ठिकाणी करतं, कोणी शिक्षणासाठी खर्च वगैरे, अनाथ लेकरं असतील त्यांची संस्था, त्यांचा शिक्षणाचा खर्च. धार्मिक कार्याकडे जर तो पैसा लागत असेल तर घ्यायला हरकत नाही, परंतु निव्वळ तुमचा प्रपंच चालवण्यासाठी किंवा तुम्ही स्वतःची प्रॉपर्टी कमवण्यासाठी जर घेत असाल तर हे मात्र योग्य नाही.